मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या सर्वच अभिनेत्रींनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांमध्ये आपले स्थान निर्माण केलेले आहे. परंतु आता या अभिनेत्रींपैकी एका अभिनेत्रीने स्टार प्रवाहाची मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट मालिकेत स्वातीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कोमल सोमारे हिने आता मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. कोमलने मालिकेतून स्वातीची भूमिका साकारत प्रेक्षकांमध्ये आपले स्थान निर्माण केलेले, परंतु आता तिने प्रेमाची गोष्ट मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. नुकताच अभिनेत्री कोमल हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती या संदर्भातली माहिती दिलेली आहे. स्वातीने मालिकेच्या सेटवरचा फोटो शेअर केला असून मालिका सोडत आहे याबद्दल सांगितलेलं आहे. परंतु तिने मालिका का सोडलेली आहे याबद्दल अजून कारण तिने सांगितलेलं नाहीये. तसेच तिचे चाहते तिने मालिका सोडल्यामुळे नाराज झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट मालिका पाहता का? तसेच या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.